सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक व इच्छुक उमेदवार मुकेश शहाणे यांच्या प्रचार मोहिमेचा शुभारंभ आज दिनांक 11 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता अत्यंत उत्साहात आणि धार्मिक विधीने पार पडला. प्रभाग क्रमांक 29 मधील उत्तम नगर येथील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्तीसमोर श्रीफळ फोडण्यात आले. विधिवत पूजा अर्चना करून निवडणूक रणशिंग फुंकण्यात आले. शुभारंभाच्या कार्यक्रमाला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. मंदिरात सर्वप्रथम श्रीरामांची सपत्नीक आरती करून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रार्थना करण्यात आली आहे. त्यानंतर येत्या वर्षासाठी तयार केलेली नवीन दिनदर्शिका प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण करून प्रचाराला भक्तिमय वातावरणात सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमास प्रभागातील सर्व इच्छुक उमेदवारांसह भाजप पदाधिकारी अंकुश वराडे, प्रदीप चव्हाण, पवन कातकडे, जीभाऊ बच्छाव हे उपस्थित होते. परिसरातील महिला भगिनी, युवक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रचाराला मोठा उत्साह मिळाला. यावेळी इच्छुक उमेदवार मुकेश शहाणे यांनी ज्येष्ठ नागरिकांकडून आशीर्वाद घेतलाय. त्यांनी उपस्थितांशी संवाद साधताना प्रभागातील विकास कामांवर भर देण्याची भूमिका मांडली आहे. प्रभाग क्रमांक 29 मध्ये गेल्या काही वर्षात विकासाला लागलेली गती पुढेही अधिक वेगाने सुरू ठेवण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमात अनेक नागरिकांनी त्यांना शुभेच्छा देत आगामी निवडणुकीत उत्तम प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. विशेषतः महिला भगिनींनी त्यांना हार घालून ओवाळून भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. धार्मिक वातावरणात आणि सामूहिक उत्साह झालेल्या या शुभारंभामुळे प्रभाग 29 मधील निवडणूक वातावरण अधिक रंगू लागले असून पुढील दिवसात प्रचाराला वेग येण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहे.
आज प्रभाग क्रमांक 29 हा आमचा प्रभाग, इथून आज श्रीरामचरणी नतमस्तक होऊन आज आमच्या प्रचाराचा नारळ आम्ही फोडलेला आहे. कॅलेंडरचं पण आज प्रकाशित करून संपूर्ण प्रभागात आम्ही कॅलेंडर वाटून त्याच्यानंतर असे अनेक एक एक परिपत्रक आम्ही लोकांपर्यंत घेऊन आशीर्वाद रूपी जाणार आहोत. आज आम्ही सर्व इच्छुक उमेदवार, योगिताताई हिरे सुद्धा इथं आहेत, भूषण राणे आहे, सोनालीताई आहे, छायाताई आहे, छाया परिमाल आहेत, सगळे भागवतताई आहे, सगळे बरके नाना आहेत, असे सगळे इच्छुक उमेदवार एकत्र येऊन भारतीय जनता पार्टी जो निर्णय घेईल आम्हाला तो मान्य राहील. आम्ही सर्व इच्छुक उमेदवार एकत्र प्रचार करायला सुरुवात केलेली आहे. आज माझ्या कॅलेंडरच्या ओपनिंगला सगळे उपस्थित राहिले. मी त्यांचं ज्येष्ठ श्रेष्ठांचं, उमेदवारांचं, मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.